नमस्कार. पित्ताशयाचे खडे झाल्यानंतर ते खडे विरघळत नाहीत किंवा त्याला कुठलंही आता औषध नाही, त्यामुळे ऑपरेशन करायला लागतं, हे आपण पहिल्या व्हिडिओत बघितलं. पण आता ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की हे खडे होऊ नयेत यासाठी आपल्याला काय करता येईल. तर मुळात आधी पित्ताशयाचे खडे का होतात आणि त्याच्यामागचं बेसिक रिझन काय, तर पित्त जे आपल्या लिव्हरमधनं सिक्रेट होतं तर त्या पित्तामध्ये चरबीची मात्रा जेव्हा जास्त वाढते, कोलेस्ट्रॉलची मात्रा वाढते, तेव्हा त्याच्यामध्ये ते घनता, त्याची घनत्व वाढायला लागतं आणि आपल्या खाण्यापिण्यातले चुकलेले पदार्थ किंवा सॉल्ट्स किंवा ह्याचं एकमेकात कॉम्बिनेशन होतं आणि त्यानंतर त्याचे एक बारीक क्रिस्टल बनतात आणि ते क्रिस्टल पित्ताशयाच्या आतल्या बाजूला चिकटायला लागतात. तर हा पित्ताशयाचे जे बेसिक कंपोनंट्स आहेत ते वाढण्याचा हा बेसिक परिणाम आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय केली पाहिजे, तर कोलेस्ट्रॉल जे आपल्या रक्तात आहे किंवा ज्याला आपण चरबी म्हणतो ती वाढू नये यासाठी मेन प्रयत्न आपण केले पाहिजे. जेव्हा आपल्याला कळतं की आपलं टोटल कोलेस्ट्रॉल दोनशेच्या वर आहे किंवा ट्रायग्लिसराईड्स आपले हे एकशे सत्तरच्या वर आहेत, तर हे लिव्हरमध्ये अडकतं, साठतं, जाऊन बसतं आणि त्यानंतर हळूहळू तो प्रॉब्लेम आपल्या पित्तामध्ये वाढायला लागतो. आता पित्तमध्ये एवढं पित्त दाट व्हायचं तरी बेसिक काय कारण आहे, तर त्याच्या मागचं कारण असतं खाद्यपदार्थ. जेव्हा रोज खायचे पदार्थ कुठले आणि पंधरा दिवसातनं खायचे कुठले ह्याचं एकदा संतुलन चुकलं की मग पित्त दाट व्हायला लागतं आणि त्याच्यापासून पित्ताशयात खडे निर्माण होतात. बऱ्याच लोकांना आपल्या रक्तात किंवा आपल्या रक्तात जे पित्त वाढलं आहे त्याची घनता वाढली किंवा खडे झालेले कळतसुद्धा नाहीत. त्यासाठी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की चपाती, भाजी, भाकरी, उसळ, आमटी, दही, ताक, दूध आणि उपीट, पोहे, शिरा, इडली, डोसा किंवा आणि काही तुमचा रेग्युलर रुटीनमध्ये साधा सिंपल फळं, फळभाज्या, पालेभाज्या हा जो आहार आहे हा माणसाचा रोजचा आहार आहे. पण फरसाण, पाणीपुरी, भेळ, मिसळ, पाव, पावभाजी, दाबेली, चाट मसाला घातलेले पदार्थ, लेज, कुरकुरे, बटाट्याचे वेफर्स, शेंगदाणे, खोबरं, त्यानंतर भजी, वडा, सामोसा आणि अत्यंत तळकट तळलेले पदार्थ, कोल्ड्रिंक्स, हे जे पदार्थ आहेत या सगळ्यामध्ये क्षार असतात, तेल असतं, चाट मसाला असतो आणि हे आपण पंधरा दिवसातनं एकदा खाल्ले तर आपल्याला ते पचतात किंवा आठ दिवसातनं एकदा खाल्ले तर पचतात, पण आठवड्यातनं चार वेळा खाल्ले तर हे पदार्थ पचत नाहीत आणि हे पदार्थांमध्ये जी चरबी तेलामुळे किंवा त्यातल्या घनतेमुळे जी निर्माण होते ती प्रमाणाच्या बाहेर निर्माण होते आणि ही चरबी लिव्हरमध्ये साठते, लिव्हरमधनं पित्तात येते आणि पित्तातनं ती पित्ताशयात येते.
तर हा अत्यंत इम्पॉर्टंट पार्ट आहे. दुसरी गोष्ट की शेंगदाणे हे आपण पदार्थात घालत असतो, कूट घालत असतो, ते पुरतं. वरनं जेव्हा लोक रोज मुठमुठभर शेंगदाणे खातात तेव्हा ते लिव्हरला डायजेस्ट होत नाही. प्रत्येकाचा अर्थ शरीर वेगळं आहे. एखादा माणसाला व्यायाम चांगला असेल आणि खूप पाणी प्यायची सवय असेल तर ते खडे होणार नाही. पण आजकाल जर आपण बघितलं तर रेग्युलर मिसळ, त्यानंतर भेळ, ह्याच्यामध्ये खूप लोक फरसाण खायची खूप सवय आहे. या फरसाणमध्ये सोडा आणि मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं. आणि एवढंच नव्हे तर उपीट, पोहे या प्रत्येक गोष्टीवर खूप प्रमाणात खोबरं, ओलं खोबरं, खूप प्रमाणात शेंगदाणे, खूप प्रमाणात फरसाण घालून सुद्धा ते परत खायची सवय असते. हे फरसाण शरीराला आठ दिवसातनं एकदाच खाल्लेलं पचतं. हे तुम्ही जर रेग्युलर खायला लागलात तर त्यातलं मिठाचं प्रमाण, तेलाचं प्रमाण हे सगळं आत वाढतं आणि आपली पित्ताची घनता वाढते. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की हे सगळे पदार्थ मी सांगितले, याच्याबरोबर ड्रायफ्रूटसुद्धा, म्हणजे काजू हे रोज फक्त दोन पचू शकतात, पिस्ते हे दोनच पचू शकतात. त्याच्या पुढं प्रत्येक खाल्लेला काजू किंवा पिस्ता हा शरीरामध्ये चरबीची निर्मिती करतो आणि प्रमाणाच्या बाहेर उष्णता प्रचंड फेकतो, जी उष्णता पचवायला लिव्हरला परत एक्स्ट्रा काम करायला लागतं. त्यामुळे हे पदार्थ जरी तुम्हाला छान वाटत असले, खाताना चांगलं वाटत असलं तरी हे अशा पद्धतीनं मुठमुठभर खाऊ नयेत. ह्यानं शरीराचं भयंकर नुकसान होतं. ती चरबी लिव्हरमध्ये साठती, हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये साठती, मेंदूच्या रक्तवाहिन्यांमध्ये साठती आणि मग पुढे हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोक आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिव्हरचे आजार, त्यात लिव्हर सिरोसिस किंवा आता हा पित्ताशयात खडे होणं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं आपल्या जिभेवर जो मेन कंट्रोल पाहिजे की जिभेला जे चांगलं असतं ते प्रत्येकच गोष्ट शरीराला चांगली असेल असं नाही. जिभेला चांगलं काय असतं, ज्याच्यामध्ये ॲसिड न निर्माण करणारे पदार्थ. मगाशी मी सांगितले हे सगळे पदार्थ ॲसिड निर्माण करतात. आणि फळभाज्या, पालेभाज्या, फळं, ताक, साय काढलेलं दूध, गाईचं तूप, साय काढलेलं मलई नसलेलं दही आणि अनेक प्रकारचे साधे सिंपल घरात बनवलेले छोटे छोटे सगळे पदार्थ. या पदार्थांनी आपल्याला लिव्हर खराब होत नाही. हे अल्कलाईन नेचरचं असतं आणि अल्कलाईन नेचर असल्यामुळं रक्ताचं नेचर हे आपल्या अल्कलाईन आहे. त्याच्या अगेन्स्ट तुम्ही ॲसिडिक म्हणजेच वडापाव, फरसाण, पाणीपुरी, भेळ, मिसळ, चायनीज, अमुक तमुक हे सगळं सारखं परत परत खात राहिलो. रोज एक लेजचं पाकिट खाणारी लोक आहेत ज्याची आपल्याला काडीचीही गरज नाही. कधीतरी मजा म्हणून टेस्ट म्हणून खाणं वेगळं आणि रोज खाण्यानं त्यातला चाट मसाला पोटात जातो, तेल पोटात जातं आणि हे शरीर लिव्हरला त्याच्या शक्तीच्या कितीतरी पटीनं जास्त असतं. त्यामुळं आपल्याला भयंकर प्रमाणात ॲसिडिटी, ॲसिड वाढतं, ॲसिडिटी होते, पित्त होतं आणि खडे पण होतात. तेव्हा ही महत्त्वाची खाण्यापिण्यातली ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट की रोज किमान अर्धा तास व्यायाम पाहिजे, तो व्यायाम विसरायचा नाही. तिसरी गोष्ट जीवनशैली. समजा आपण चुकीच्या वेळी जेवत असलो की तुम्हाला भूक लागली बारा वाजता आणि तुम्ही खाताय तीन वाजता, तरी पित्ताशयात खडे निर्माण होऊ शकतात. कारण त्यावेळी पित्ताशय जे क्लिअर व्हायला पाहिजे पित्त, ते व्यवस्थित होत नाही. त्यामुळे जीवनशैली, वेळेवर झोपणं, वेळेवर पोट साफ होणं, सकाळी उठणं, नाश्ता आणि दिवसभरात तीन लिटर पाणी, ज्यूस, सरबत, नारळाचं पाणी, ह्या सगळ्यांनी आपण पित्ताशयाचे खडे न व्हायसाठी प्रयत्न करतो आणि त्याचा आपल्याला नक्की फायदा होतो. अर्थात अन्नपदार्थ बदलून पित्ताशयाचे खडे विरघळत नाहीत, त्याला ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, पण होऊ नये यासाठी हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि वर्षातनं एकदा आजकाल सोनोग्राफी जरूर करत जा आणि ह्या सोनोग्राफीशिवाय आपल्याला पित्ताशयात जर एखादा खडा झाला असेल तर ॲटलिस्ट पुढचे खडे होणं थांबवू शकतो. असे अनेक व्हिडिओज मी आपल्याला नेहमी पोस्ट करत असतो. मी doctor Sandeep Deval, Ayurvedic M D आणि कॅन्सर रिसर्च सायंटिस्ट आहे. आणि आपल्याला जर हे असे नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ आवडत असतील तर आपण ते व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही नवीन अजून काही माहिती किंवा व्हिडिओ हवे असतील तर मला नेहमी सांगत जा. धन्यवाद.